नमस्कार, सर्वज्ञ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज आहे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या अ, कडेला आहे, ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांची अ, जमीन ही समृद्धी महामार्गात गेलेली आहे, पण त्यांचे जे शेतरस्ते होते, पांदी रस्ते होते, ते या समृद्धी महामार्गामुळं बंद झालेले आहे आणि ते बंद शेतरस्ते अ, पूर्ववत करावे आणि त्याची अ, व्यवस्थित करून ते आमच्या सेवेसाठी द्यावे अशी वारंवार शेतकऱ्यांनी मागणी देखील अ, संबंधित प्रशासनाकडे केली होती. मात्र कोणत्याही प्रकारची प्रशासनानं मात्र दखल घेतली नाही. त्यामुळं अ, या सर्व अ, वारंवार होत असलेल्या त्रासाला कंटाळून शेतकऱ्यांनी अखेर हा रस्ता स्वखर्चातून करण्याचा अ, संकल्प केला आहे. मात्र अ, प्रशासन किंवा राज्य सरकार कोणत्याही शेतकऱ्याच्या हिताचं नाही अशी खंत देखील या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. मात्र अ, प्रशासनाला या शेतकऱ्यांनी केलेल्या आव्हानाला देखील प्रशासन जागं झालं नाही असंच आपण म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांनी स्वखर्चातून या आपण पाहत असलेल्या रस्त्याची अ, दुरुस्ती हा सुरू केलेला आहे. जाणून घेऊया त्या शेतकऱ्यांकडून आपण. आपल्यासोबत अ, सदर या ठिकाणचे असलेले जे शेतकरी आहे, अ, समृद्धी महामार्गाच्या अ, कडेला जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या संबंधित जे शेतकरी आहे त्यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यांनी या ठिकाणी स्वखर्चातून हा रस्त्याच्या कडेला जो अ, नाला तयार करण्यात आलेला होता, त्या नाल्याद्वारे जो रस्ता त्यांनी मागणी केली होती तो आता स्वखर्चाने ते तयार करत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची अ, काय अ, मागणी होती आणि त्यांनी हा स्वखर्चाचा अ, का अ, अ, स्वखर्चाने का त्यांची परिस्थिती आज तयार झालेली आहे करण्यासाठी. अ, मला सांगा नेमकं काय परिस्थिती आहे आणि अ, तुम्ही तयार करताय स्वखर्चाने.
दोन तीन सालापासून जमीन अ, कोरडू राहिलेली आहे आणि ती जमीन आता आम्ही करायचा प्रयत्न केला, पण ही जमीन आता या रस्त्यामुळं होईल. पण हा रस्ता काल सात घंटे मशीन चालली तर खाली फक्त तीनशे तीनशे फुटच रस्ता झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये माती टाकणं चालू आहे, तर आताही आठ घंटे झाले तरी तीनशे फूट रस्ता होत नाही. जो मालाचे पैसे कमवून याला लावणार हे खूप मोठी अवघड चिन्ह झालेलं आहे शेतकऱ्यासाठी.
तुम्हाला अ, म्हणजे या रस्ता नसल्यामुळे याची कारणं काय होती, जेणेकरून तुमच्या शेतीला अ, काय नेमकं याचा परिणाम काय होत होता?
रस्ता नव्हता त्याच्यामुळं बाकीचे लोक येऊन देत नव्हते त्याच्या वावरातून, या शेतीतून.
हां हां
तुम्हाला रस्ता नाही इथून तुम्ही जाऊ नका, त्यासाठी हा निर्णय आम्हाला घेणं पडला.
नेमकं पिकांची काय परिस्थिती होती, म्हणजे रस्ता नसल्या कारणानं तुम्हाला काय समस्या येत होती शेतीसाठी?
शेतीमध्ये पिकत नव्हते तीन सालपासून सनी. आता हे रस्ता केल्यानंतर असं पीक येईन आम्हाला असं वाटतं.
आ, आपण पाहू शकता शेतकऱ्यांचं या ठिकाणी हीच अ, मागणी आहे की त्यांना स्वखर्चातून हा रस्ता तयार करण्याची वेळ अक्षरशः त्यांच्यावर आली. कारण की काय तर त्यांची शेती ही नापीक राहत होती. कारण की पिकवण्यासाठी जे श अवजारं या शेतीसाठी घेऊन यावं लागत होते त्यासाठीच रस्ता उपलब्ध नव्हता. त्या कारणानं अ, ती शेती त्यांना अक्षरशः नापीक ही ठेवा लागत होती. आज आज त्यांना अशी परिस्थिती, दर वर्षाचं अ, जे नुकसान तीन वर्षापासून ते नुकसान सहन करत आले. आज रोजी अ, त्यांनी असं ठरवलं की सो खर्चातून देखील हा रस्ता आपण तयार करूया आणि आपली शेती ही अ, सुपीक कशी करता येईल यासाठी ते अ, प्रयत्नशील आहे. मात्र प्रशासन किती गंभीर आहे ही बाब या शेतकऱ्यांसंबंधित अ, किती गंभीर आहे ही आता यातून लक्षात येत आहे. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.